नमस्कार मित्रांनो, जायचं शेतामध्ये नांगर घेऊन जायचंय. कडनी दंड काढायचा, बांधाची कडनी. एक तास आणलं की कडनी पाणी येतं या. जायचं बैलगाडी घेऊन, बैलगाडीमध्ये टाकायचं नांगर, जायचं शेतामध्ये घेऊन. दंड काढला म्हणजे मधातून पाणी येत नाही. बांधाची कडेने एक तास हाणायचं, जायचं आणि वरी जायचं आणि खाली यायचं. खोल दंड काढला की तुमच्या तुकड्यातलं पाणी दंडाने येते खाली. जातो नांगर घेऊन. ये ऊसाचे खोडक्या राहिल्या त्या का तुकड्यातल्या याच्या इचून घ्यायच्या. वासर ती पाणी पाजलेत, पाणी पाजून खायला टाकलं वासराली. पाऊस चांगला पडलाय, पाणी चौकड पाणी पाणी झालं. वाळणातलं आता पाणी आटलं असेल. खोडक्या इचून घ्यायच्या म्हणजे वापस आला की पेरता येते. थोडं राहिले पेरायचं. साडे दहा वाजलेत. गुळीचे पोते पण घेतलेत. लवकर झाल्या खोडक्या याचायच्या की इथून गोळा करून बांधावर टाकायच्या. आता काय जळत नाही खोडक्या. पोते घेऊन जायचे गुळीचे, येताना पोते आणायचे. काल पण आणलं होतं गुळी. मोटरसायकलवर जायचं. कालच्या पावसानं तळ्याला पाणी आलंय, अर्ध तळ आलंय. चांगला मोठा पाऊस होता, अर्ध पाण्यानं भरलं तळ. विहिरीला पण पाणी वाढले लगेच, अर्धाले विहिरी आल्या. आता गुळाचे पोते भरून ठेवले. जायचं आता वरी खोडक्यात याचायच्या. पुन्हा जाऊन बैलगाडी आणायची, बैलगाडीमध्ये न्यायचे गुळाचे पोते. पुन्हा घासाचं पण उद्याच्याला ठिबक हातरून घ्यायचं, घासाला खत टाकायचा. चांगला पाऊस झालाय.
चांगला घास फुटायला लागलाय. तळ्याला पण चांगलं पाणी आलंय, अर्ध तळ आलंय. पाऊस चांगला मोठा होता. मिरगाची पेर होती ह्या वर्षी. दरवर्षी मिरगाला पेर होत नाही, ह्या वर्षी मिरगाला चांगला पाऊस पडला, मोठा पाऊस होता. विहिरीला पण पाणी चांगलं वाढले. विहीर पण अर्धी आली पाणी ना. त्याच्यावर आता फडक्या इचून घ्यायच्या. आभाळ यायला लागले. वळणाने पाणी साचलं होतं, आटून गेले पाणी वळणातलं. उद्या आज नाही पाऊस आला तर उद्या वापशी होते, तर पेरून घ्यायचं उद्या लगेच. चांगला मोठा पाऊस होता, वळणाने पाणी साचलं होतं. श्रीराम नांगरानं ते एक तास घातलं होतं, दंड काढला होता. म्हणजे समजा तुकडीतल्या एका दंडाने पाणी निघून जाते, वळणात जास्त असत नाही पाणी, तळेमध्ये जाते पाणी. जास्त पाऊस असल्यामुळं दंड असल्यामुळं दंड फुटला होता. काल खोरीनं नीट करून घेतला. वरच्या कडेपर्यंत वल्ला होता दंड, पावसानं फुटला होता. बळीराम नांगरचे तास घातलं होतं, पतारा लावला आहे. ते तुकड्यातलं पाणी हे दंडातून जातंय. पावसानं फुटला होता दंड, काल पडून ती घेतला, नीट केला. नाही दंड वाढला की रान खांगाळते, माती ती वाहून जाते, असं फुटतंय पाणी कुठं पण. काल दंड नीट करून घेतला. केल्या खोडक्या चाल चालू, टोपले भरलेत. खाली चिचाकडे नेऊन टाकायचे, चिचाच्या बुडाला नेऊन टाकायचे, म्हणजे कुस्त्यात खोडक्या तिथंच नेतो. भरले टोपले.
नाही करत.
झाला तर एक पटा राहिला खोडक्या याचायचा, इकडे झाला याचायचं, आणून टाकले बांधाला, टोपल्यानं आणून टाकले. वर एक ढिगारा केला, खाली चिचापाशी एक टाकलाय, इथे एक तीन ढिगारा केले तर आणि थोडं राहिले एक एक तासात होईल येचायचं. समजा टोपल्यानं आणून टाकायचं बाहेर. वाल्या झालेल्या खोडक्या माती ती जास्त राहिली त्याला टाकला ढिगारा आणून बांधायचे बांधावर. इकडं झाला येचायचं, एक पटा राहिला एवढा, लगेच इचून घ्यायचा. वापसा पहिल्या चांगला होता सकाळी, वापसा चांगला झाला की उद्या सकाळी पेरून घ्यायचं, आणून टाकायचं टोपलीने. ओल्या झाल्यामुळं खोडक्या जड लागायला लागल्यात, माती पण चिटकायली त्याला, जड लागायला चांगलं. न्यायचं समजा ढिगार केलेले नेऊन टाकायचे, बांधावर नेऊन टाकायचं.